येवला शहरातील आझाद चौक येथे जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकत पाच जणांना ताब्यात घेतले आहे येवला शहरात अनेक ठिकाणी चोरी छुप्या पद्धतीने जुगार खेळले जात असून या संदर्भात पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आझाद चौकात पूजा फॅशन या दुकानांमध्ये जुगार खेळत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित या घटनास्थळी जात छापा टाकत पाच जणांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी दिली आहे नमस्कार मी पोलिस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन येवला शहर पोलीस ठाणे आज येवला शहर पोलिसांनी आझाद चौकात पूजा फॅशन नावाच्या एका दुकानात काही जुगारी जुगार खेळत असल्याची माहिती मिळाल्यावरून तिथं जाऊन रेड केली असता तिथे पाच जुगारी मिळून आले ते पत्त्यांवर काहीतरी पैसे लावून हारजचा जुगार, जुगार खेळत होते त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे आणि त्यांच्यावर आपण जुगाराचा गुन्हा दाखल केलेला आहोत आता आपल्या सर्वांना माहिती आहे की शहराचं जे वातावरण आहे किंवा ज्या पद्धतीने आपण सर्वच ठिकाणी कडक कारवाई अवलंबली आहे तरी देखील का काही ठिकाणी चोरून लपून काही लोक जुगार खेळत आहेत किंवा मग खेळवत आहेत तर त्यांच्यावर देखील आपण लक्ष ठेवून आहोत आणि जे लपून छपून काही कारवाया काही जुगार खेळत असतील तर त्या लोकांवर देखील आपण कारवाई करून बी एन एसचे नवीन शिक्षण एकशे बाराप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करून घेत आहोत सट्टामट्टा सट्टापट्टी दारू जे आहे अवैध ते सर्व आपण बंद केलेलं आहे तरी देखील जर कोणी काही चोरून लपून करत असेल तर त्यांच्यावर बी एन एसचे कलम एकशे बारा प्रमाणे आपण कडक कारवाई करून घेत आहे